मित्रांनो, गरमी तर खूप वाढलेली, तर आम्ही म्हटलं खंय नाही खंय तरी फिराक जाऊया. तर आम्ही पूल क्रॉस केलो, नाश्ता केलो आणि चललो गोव्याच्या हायवे. आणि डायरेक्ट जवळजवळ एका तासान आम्ही परफेक्ट पोचलो गोवा ॲक्वा वर्ल्ड वॉटर पार्कला. खूप प्रकारच्या ॲक्टिव्हिटी असं मित्रांनो, वॉटर पार्क हा, ॲडव्हेंचर पार्क हा आणि इकडे पार्किंगसाठी तर भरपूर जागा असा. आम्ही तिकीट वगैरे काढलो, तिकीट खूप महाग असा. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो तर एकदम जबरदस्त वाटत. आमका असे बेल्ट दिलेले. त्याच्यानंतर कपडे पण आम्ही चेंज केलो. कपडे चेंज करून झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो पाण्यात. सगळे असे बोर्ड वगैरे लावलेले होते आणि पहिली राईड बघली ती ही एकदम जबरदस्त होती, खतरनाक. मोबाईल तर हातातलं सुटा होता, म्हणून व्हिडिओ काढूक गावाक नाही. त्याच्यानंतर पुलात बसून डायरेक्ट व्हिडिओ काढलाय, जबरदस्तच आणि भारीच वाटत होता. आणि गाणी वगैरे सर भरपूरशी चालू होते, त्याच्यामुळे एकदम भारीच वाटत होता. हा सगळा दृश्य. तशी गर्दी म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर गर्दी असता. जबरदस्त वाटतं एकदम, फुल एन्जॉय. सगळे स्लाईड असतात इकडे. मी पुलात वाईज गेलंय आणि वॉटर अंडरटेकर करू होतंय. मस्त वाटला वायच. ता केलंय, पण खरं तर माझा मोबाईलच भिजलो, पाण्यात पडलो. त्याच्यामुळे नंतर जरा कॅमेऱ्याची क्लिअरिटी धुळकट दिसायला लागली. तरी पण दुसऱ्याच्या मोबाईलातले थोडे थोडे फोटो, व्हिडिओ. मित्र माझा यो होता, त्यांनी मस्त व्हिडिओ स्लायडिंग केला, माका एकदम भीती वाटत होती, पडल्यार काय झाला वायच. त्याच्यानंतर पाण्यात उडी बरी म्हटला आणि पाण्यात पेवलंय. स्विमिंग पूलमध्ये मी आता पेवण्यात एक्सपर्ट असय. स्विमिंग पूल मस्त मस्त पेवलंय. स्विमिंगमध्ये भरपूरसे पैसे फिटवून काढले. मस्त पेवलंय खूप बघत. जास्तीत जास्त स्विमिंगमध्येच मी पेवलंय, स्विमिंग पूलमध्येच. त्याच्यानंतर आम्ही जेवण झाला, जेवण झालं की आमचे गोल
साईडचा दाखव व्ह्यू.
त्याच्यानंतर दुसरा रोलर कोस्टरमध्ये बसलो. त्याच्यानंतर झोपाळ्यात बसलो आणि ऐन टायमात झोपाळा बसून झाल्यावर हातात बसला म्हातारा झाला. नंतर झाले व्हिडिओ बंद.
पोटाकडे धरा, हात धर पोटाकडे. हात धर असं, हा. मोबाईल पडत म्हणा. मोबाईल घट धरा.
तर त्याच्यानंतर असं माझा कॅमेरा झालो आहे धुळकट. तर थंयसर तरी पण मी व्हिडिओ करू होतोय. त्याच्यानंतर आमका घराक यायचं रात्र झाली मित्रांनो. तर व्हिडिओ आवडलो असाल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.